सारसनगर आणि कापूरवाडी शिवारात सुरू असलेल्या गावठी हातभट्टी अड्ड्यावर भिंगार कॅम्प पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईत पस्तीस हजार किमतीचे गावठी हातभट्टीचे कच्चे रसायन नष्ट करण्यात आले असून दोघा जणांवर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. असीम तजोदीन शेख आणि कलाबाई गोवर्धन पवार असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. सारसनगर आणि कापूरवाडी शिवारात गावठी हातभट्टीची निर्मिती केली जात असल्याची माहिती भिंगार कॅम्प पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रेवनाथ दहिफळे, दीपक शिंदे, संदीप घोडके, अमोल आव्हाड, महिला constable Tejaswini Salve, police head constable Bargaje, Thorat, B M Lagad यांच्या पथकाने सारसनगर आणि कापूरवाडी शिवारात छापेमारी केली. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शहराचे उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली भिंगार कॅम्पचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रेवनाथ दहिफळे, दीपक शिंदे, संदीप घोडके, अमोल आव्हाड, महिला constable Tejaswini Salve, police head constable Bargaje, Thorat, B M Lagad यांच्या पथकाने कारवाई केली.